अंबड हद्दीतील DS cable and switchgear, Shakuntala plaza, MIDC गोडाऊनमधून wire बंडलची चोरी झाली. त्यावरून अंबड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरचा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने गुन्हे शाखा युनिट 2चे अधिकारी व अंमलदार समांतर तपास करत असताना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे प्रत्यक्षदर्शी साथीदारांना केलेल्या तपासावरून नमूद गुन्ह्यातील आरोपी सुखदेव उर्फ हरिसंतू झोले, वयवर्ष 45, राहणार प्रभुनगर, महालक्ष्मी चौक, सातपूर, नाशिक याला ताब्यात घेतले असता त्याने त्याचे साथीदार कृष्णा वाळके, योगेश मरळ, राजू काशी अशांच्या साथीने गुन्हा केला असल्याचे कबूल केले असून सदरची केबल वायर ही भंगार व्यावसायिक संजय पांडुरंग सकट, वयवर्ष 20, राहणार सोनाली वाईन शॉप मागे, अंबड, नाशिक याच्या ताब्यातून कॉपर तार व मोबाईल व झोले यांनी गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल असा एकूण 1 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यात सहभागी असलेला रिक्षा चालक प्रमोद संपत मस्के, वयवर्ष 33, राहणार लक्ष्मीनगर, स्वामीनगर, अंबड, नाशिक याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून रिक्षा व मोबाईल फोन असा एकूण 2,10,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर गुन्ह्यात 5 आरोपी अटक करून त्यांच्याकडून एकूण 3,10,000 रुपये हस्तगत करून अंबड पोलीस ठाणे येथे पुढील कारवाई कामी देण्यात आले आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2चे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, यशवंत बेंडकुळे, बाळू शेळके, भारती देवकर, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, सुनील आहेर, अतुल पाटील, मनोहर शिंदे, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, नितीन फुलमाळी, प्रवीण वानखडे, महेश खांडवाले, संपत पोटिंदे, सुनील खैरनार तसेच तांत्रिक विश्लेषण विभागाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक जया तारडे अशांनीही संयुक्तरित्या कामगिरी केली आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, नाशिक.